रात्री अ, कालिका फर्निचर नावाचं एक शॉप आहे नेवासामध्ये, त्यांचे एक दुकान आहे, दुकानाच्या वरती घर आहे आणि पाठीमागे गोडाऊन. आणि सुरुवातीला आग जी आहे तर ती गोडाऊन आणि त्याच्यानंतर मग दुकानालाही आग लागली आणि खाली उतरण्याचा जो जिना आहे तर तो गोडाऊनमधूनच बाहेर जात असल्यामुळं हे जे अख्खं कुटुंब जे आहे त्यांना इव्हॅक्युएट म्हणजे करता आलं नाही किंवा त्यांना खाली उतरता आलं नाही आणि ती आग जी आहे तर ती वरती पसरली आणि त्याच्यामध्ये ही दुर्दैवी घटना झालेली आहे. याच्यामध्ये पाच जण जे आहेत तर ते जळून त्यांचा मृत्यू झालेला आहे. पोलीस ठाण्यामध्ये या आगीच्या संबंधामध्ये नोंद करण्यात आलेली आहे आणि ही आग नेमकी कशामुळे लागलेली आहे त्याचा आम्ही तपास करत आहोत. जे एक मेन मृतक आहे त्यांचे एक चुलत भाऊ होते, तर ते त्याच्यातून एक वाट काढत ते थोडासा त्यांना जाग लवकर आली आणि ते बाहेर येऊ शकले आणि ते त्यामधून वाचलेले आहेत.